नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. राजकारणामध्ये एक मोठा पलटवार झालेला आहे. अजितदादा पवार ते महायुतीमध्ये आले, काही उलटसुलट चर्चा झाल्या, त्यांच्या मूळ पक्षातही मोठ्या चर्चा झाल्या, त्यांच्यावर टीका झाली आणि या सगळ्यातून त्यांनी आपला स्वतःचा एक मोठा मार्ग पत्करला आहे. सगळा गुलाबी रंग घेऊन ते पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. त्यांची बस गुलाबी, त्यांचं जॅकेट गुलाबी, काहीतरी वेगळा ट्रेंड ते राजकारणात आणतायत. पण त्यापेक्षा राजकीयदृष्ट्या विचार केला तर मोठा बदल अजितदादांमध्ये जो घडला आहे, तर त्यांच्या पूर्व म्हणजे भूतकाळात ज्या चुका झाल्यात त्या ते मान्य करतायत. म्हणजे त्यातली सगळ्यात मोठी चूक काल त्यांनी मान्य केली ती म्हणजे बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंच्या विरोधात त्यांनी आपल्या पत्नीला उतरवलं, ही फार मोठी चूक होती हे त्यांनी मान्य करून टाकलेलं आहे. आणखीन अशा छोट्या मोठ्या चुका त्यांनी मान्य केल्यात. तर ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. ऐका आजची vatratika. शीर्षक आहे अजितदादा चुकले सहानुभूतीला मुकले. अजितदादा चुकले सहानुभूतीला मुकले. अजितदादांनी चुका सांगायचा सपाटा लावलाय. अजितदादांनी चुका सांगायचा सपाटा लावलाय. स्पष्ट वक्त्या नेत्याचा स्वभाव चांगलाच भावलाय. त्यांचा सावत्र पक्ष प्रत्येक मुद्द्यावर चावलाय. अजितदादांचा आनंद मात्र गुलाबी रंगात मावलाय. काय म्हणाले? म्हणाले बारामतीचं उमेदवारीचं गणितच चुकलं. म्हणाले बारामतीचं उमेदवारीचं गणितच चुकलं, फासे उलटे पडले, लोकसभेच्या विजयाला मुकलं. सच्च्या साथीदारांनी हात धरून वेळोवेळी रोखलं, अफवांचं पीक पिकलं, पराभवाचं पाणी चाखलं. शेवटी काय, नणंद भावजय लढत मुळात व्हायला नको होती. नणंद भावजय लढत मुळात व्हायला नको होती. गावकुसातलं राजकारण भावकी अन नाती गोती. पुन्हा ऐका, नणंद भावजय लढत मुळात व्हायला नको होती. गावकुसातलं राजकारण भावकी अन नाती गोती. दादांनी चुका मान्य केल्या, दादांनी चुका केल्या मान्य, धडा शिकवायला गेले. धक्काच तो. तेल गेले, तूप गेले, हातात धुपाटणे आले. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.